माझे नाव Priya Taware, Sai Horizon food management private limited ह्या कंपनीची मी डेव्हलपमेंट डायरेक्टर आहे. त्याचबरोबर Sai Horizon food management private limited ह्या कंपनीची जी बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही मॅट्रेस आपण एका महिलेला दिलेली आहे. त्या महिलेला ही मॅट्रेस वापरण्याआधी काय त्रास होता आणि मॅट्रेस वापरल्यानंतर त्यांचा काय अनुभव आहे, हा अनुभव आपण शेअर करण्यासाठी त्या महिलेकडे आलेलो आहोत. तर त्या महिलेकडून आपण त्यांचा अनुभव ऐकून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अं, मॅडम तुमचं नाव काय आहे?
उषा
अं, मॅडम तुम्ही कुठे राहता?
स्वामी.
अं, madam, Sai Horizon food management private limited ह्या कंपनीची बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही तुमच्यापर्यंत अं, कोणी पोहोचवली आहे?
खर्डे सरांनी.
अं, मॅडम, ही मॅट्रेस वापरण्याआधी तुम्हाला त्रास काय होता आणि मॅट्रेस वापरल्यानंतर तुम्हाला काय डिफरन्स जाणवला आहे, हा अनुभव आपल्या ग्राहकांबरोबर शेअर करावा अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते.
मॅडम, मला मॅट्रेस वापरायच्या अगोदर पॅरालाइज झाला होता, मायग्रेनचा त्रास होता. आता मॅट्रेस वापरल्यापासून मला सगळं रिझल्ट चांगले आलेले मॅटचे आणि मेन म्हणजे रक्तपातळची गोळी बंद झाली माझी.
ओके, छान. अं, म्हणजे तुमच्या ज्या गोळ्या आहेत, मेन म्हणजे रक्त पातळ होण्याच्या, त्या गोळ्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत.
रक्त बंद झाली.
तुम्ही आता कुठलीही गोळी घेत नाहीये.
नाही.
अं, मॅडम, आज किती दिवस तुम्ही ही मॅट्रेस वापरताय?
तीन महिने होऊन गेले.
तीन महिने होऊन गेले. अं, तीन महिन्यानंतर सुद्धा तुम्ही आज ही मॅट्रेस वापरत आहात का?
वापरते हो.
ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट झालेला नाहीये.
नाही, नाही.
अं, मॅडम, जसं तुम्ही तुमचे टॅबलेट्स बंद केलेले आहे, तर तुम्ही आपल्या ग्राहकांना काही संदेश देऊ शकता का?
ग्राहकांना हे सजेस्ट करू शकते की मॅट्रेस सगळ्यांनी वापरावं, हिचं खूप छान रिझल्ट आहे.
ओके. अं, तर सगळ्यांनी पाहिलंच असेल, Sai Horizon food management private limited ह्या कंपनीची जी बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही मॅट्रेस मॅडमला किती गुणकारक ठरलेली आहेत, म्हणजे मॅडमचा किती ज्या काही टॅबलेट्स चालू होत्या, टॅबलेट्स बंद झालेले आहेत. तर ग्राहकांना आम्ही कंपनीच्या वतीने मी सुद्धा हा संदेश देईल का सगळ्यांनी ही मॅट्रेस वापरावी आणि आपले जे काही आजार असतील हे आजार बरे करून घ्यावे. Thank you.